थांब, तुला आता बघते कसे पाढे आठवत नाहीत ते बघते. अरे अरे, काय झालं? सगळे एवढे शांत का आहेत?
विजयच्या वडिलांचा ह्या लग्नाला विरोध आहे.
अ, वडिलांनी विरोध केलाय ना, मग आपण विजयशी बोलूया.
नाही ताई, विजयशी कुणी काहीही बोलायची गरज नाहीये. दादा, आपण मलकापूरला कधी निघू शकतो?
कधी का?
ठीक आहे, मग आपण लगेच निघूया.
अ, हे
प्रिया, अ, प्रिया.
अगं पण
हरी काका, हरी काका, हरी काका, हरी काका, लवकर या, लवकर या, लवकर लवकर या. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, हे बघा लवकरात लवकर वर्दीमध्ये दिसणार आहे मी तुम्हाला, एकदम अप टू डेट.
विजय बाबा, विजय बाबा, लवकर जाऊन तुम्ही प्रिया मॅडमना भेटा.
हा काय झालं? का
मोठ्या मालकांनी मॅडमच्या घरच्यांचा इथे अपमान करून त्यांना हाकलून लावलंय.
अरे काका, काय बोलत्या मूर्खासारखं?
डॅडी, प्रिया इथं आली होती. तुम्हाला माहिती आहे प्रिया या घरात सून म्हणून येणार आहे.
विजय, ह्या बंगल्याच्या समोरून जाताना रोज शंभर मुली ह्या बंगल्याची मालकीण होण्याचं स्वप्न पाहत असतील, म्हणून का मी त्या सर्वांना सून बनवून घेऊ?
मी सगळ्यांबद्दल नाही, प्रियाबद्दल विचारतोय.
मी आजपर्यंत तुझ्या सर्व चुकांकडे दुर्लक्ष केलं. तू माझा करोडोंचा बिझनेस सोडून स्वप्न बघितलंस ते दीड दमडीची सरकारी नोकरी करण्याचं. काय मिळणार ही नोकरी करून? चार आकडी पगार? विजय, जो पगार तुला मिळणार आहे ना त्याच्या दुप्पट पगार मी माझ्या ड्रायव्हरला देतो.
हो, म्हणूनच त्याला तुम्हाला उठता बसता सलाम ठोकावा लागतो. पण माझं तसं नाही आहे. मी देशसेवा करतो आणि ते करताना जर मी शहीद झालो तर माझ्या मैताला सरकारी इतमामात सलामी आणि पोलिसांचे बिगुल वाजतील. पण तुमच्या त्या ड्रायव्हरचं काही बरं वाईट झालं ना तर कुणी साधं तुमच्या गाडीचा हॉर्न सुद्धा वाजवणार नाही.
विजय बाबा, तुम्ही इथे बोलण्यात वेळ घालवू नका. प्रिया मॅडम आणि तिच्या घरचे शहर सोडून जाणार आहेत. त्यांना जाऊन लवकर भेटा, नाही तर उशीर होईल.
ठीक आहे.
मालक, छोट्या मालकांना जरा समजून घ्या. मालक.
ओ भाऊ, हे कुठे गेले?
एका तासापूर्वी आपल्या परिवाराबरोबर निघून गेले ते.
त्यांचा काही पत्ता?
इथे पत्ता वगैरे कोणाला दिलेला नाही आहे. हां, ते सांगत होते की त्यांची दुसऱ्या गावी कुठेतरी बदली झाली आहे.
नमस्कार.
नमस्कार, मी महेश जोशी आणि हा माझा मुलगा अभय.
हो.
नमस्कार कर.
अरे राव.
मला संजयनी तुमच्याबद्दल सांगितलं होतं.
बरं.
अरे हो वहिनी, ही घ्या घराची चावी. तुमच्या राहण्याची सगळी व्यवस्था मी केली. आता फक्त सामान लावायचं, गॅसवर भात चढवायचा की झालं घराचं ओपनिंग. <laughs> नाही, महेश जोशी.
हसमुख आहात तुम्ही.
<laughs> सोशल वर्करच्या आयुष्यात असे प्रसंग फार कमी येतात, नाहीतर जो येतो तो आपला प्रॉब्लेम घेऊनच.
<laughs> हो. माझा पण एक प्रॉब्लेम आहे.
हा,
मलकापूरला बदली झाली आहे, पण नवीन जागेची काय माहिती नाही मला.
हा, डोंट वरी, उद्याच आपण ऑफिसला जाऊया. मी येईन ना तुम्हाला न्यायला. <laughs>
धन्यवाद. तसं मलकापूर खूप शांत शहर वाटतंय.
हो हो ना, कारण इथे वामन शिंदेचं राज्य आहे.
वामन शिंदे हे कोण आहेत?
अहो, मोबाईल रिपेअर करणारा एक साधा कारागीर, त्याची सुरुवात मालकाशी भांडणाने झाली आणि शेवट मालकाच्या मर्डरने. मग काय, वामनरावांचा दरारच वाढला. मोबाईल रिपेअर करणारा राजकीय पक्षाचा कार्यकर्ता भाया नगरसेवक आमदार झाला, तेही पाच वर्षात.
हां, पण तुम्ही घाबरू नका. अहो, त्याच्या मोबाईलच्या फोन बुकमध्ये एकदा का तुमचा नंबर फीड झाला ना की इथे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही.
वामन शिंदे.